विधान परिषद निवडणुकीआधीचं राज्यात राजकारण तापलं. 4 पक्षांच्या आमदारांची आज रात्री बैठक. घोडेबाजार टाळण्यासाठी आमदारांचा हॉटेलमध्ये मुक्काम. महाराष्ट्र भाजपचे प्रभारी भूपेंद्र यादव मुंबईत दाखल. मुंबईतील 36 मतदारसंघाची भाजपकडून चाचपणी. किती जागा लढवणार यावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. 5 ऑगस्टपासून मराठा आरक्षणाबाबतच्या सर्व याचिकांवर मुंबई हायकोर्टात नियमित सुनावणी. मराठा आरक्षणाचा खटला 5 ऑगस्टपर्यंत तहकूब. मिहीर शहाला 16 जुलैपर्यंत पोलीस कोठडी. वरळी हिट अँड रन प्रकरणी शिवडी न्यायालयाचा निर्णय. आरोपी चौकशीसाठी सहकार्य करत नाही, पोलिसांची माहिती. वरळी हिट अँड रन प्रकरणातील नाखवा कुटुंबियांना 10 लाखांची मदत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घोषणा. राज्य सरकारची कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारचा निर्णय. 17 लाख कर्मचाऱ्यांना होणार लाभ. एसटी कर्मचाऱ्यांचा जूनचा पगार लांबण्याची शक्यता. राज्य सरकारनं निधीचा प्रस्ताव फेटाळला. 87,000 कर्मचाऱ्यांचा पगार रखडणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून कोस्टल रोडची पाहणी. सी लिंकला जोडणारा रस्ता 2 आठवड्यात वाहतुकीसाठी खुला करणार, मुख्यमंत्र्यांचं मुंबईकरांना आश्वासन. कोकण रेल्वेला पावसाचा फटका. सिंधुदुर्गातील पेडणेमध्ये बोगद्यात पाणी, अनेक गाड्या रद्द, वाहतूक पूर्णपणे ठप्प. तुकोबांच्या पालखीचं दुसरं रिंगण इंदापुरात संपन्न. तुकोबांच्या नामघोषानं इंदापूर नगरी दुमदुमली.